वयोवृद्ध दाम्पत्याला घराबाहेर काढत Jalgaon महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने तोडले त्यांचे घर. Jalgaon शहरातील जिल्हा कारागृहाच्या मागील गणेश नगर येथे राहणाऱ्या ऐंशी वर्षीय वयोवृद्ध दाम्पत्याला दंडुकेशाहीचा अवलंब करत महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने राहत्या घरातून ओढून काढत घर मोडल्याचा गंभीर प्रकार घडला आहे. गेल्या बावन्न वर्षांपासून पीडित दाम्पत्य या ठिकाणी वास्तव्यास असून महापालिकेच्या विधी विभागातील अधिकारी मनोज शर्मा यांच्या घराशेजारीच त्यांचे झोपडे असल्याने त्यांच्याच सांगण्यावरून हा सर्व उपद्रव घडला आहे. याबाबतची तक्रार पीडित सुतार दाम्पत्यातर्फे करण्यात आली आहे. शर्मा यांनीच महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे पथक बोलावून घेतले. त्यानंतर या दाम्पत्याला राहत्या घरातून हात धरून मनपा कर्मचाऱ्यांनी फरफटत बाहेर ओढून काढले. आधीच मोडकीस आलेले घर अतिक्रमण विभागाने मोडून मरणाला टेकलेल्या वयोवृद्ध दाम्पत्यास बेघर केले आहे.
कच नाही मला राहायला घरात नाही, दार नाही. या मनोज शर्माने माझं घर तोडलं, माझं घर तोडलं. मला कोणीच नाही आहे. मी याच्या दारी मी माझी आत्महत्या करील मी, नाही तर माझ्या राहत्या जागेत मी करील.
मी विश्वनाथ जगन्नाथ सुतार, सबजेलच्या पाठीमागे राहतो. मी नगरपालिकेच्या जागेवर राहत असून बावन्न वर्षापासून राहत आहे. मला कुठलाही काही एक संबंध नसताना मला जेलमध्ये टाकलं. मी जेल भोगून आलो. आता आठ दहा दिवसापूर्वी ते येत याला नोटीस दिली, डायरेक्ट तोडायकरता आले आणि माझं घर तोडायला सुरुवात केलेली आहे. आता मी कुठे जायचं, काय करायचं? माझी पर्यायी व्यवस्था करा. मी त्यांना सांगितलं, माझी पर्यायी व्यवस्था करा, मी जागा खाली करायला तयार आहे. तरी ते मनोज रामचंद्र शर्मा हे ऐकायच्या मनस्थितीत नाही आहे, शिवीगाळ करताय.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.